एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान सहन करणार नाही व मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ फुलंब्री येथे आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मंगेश साबळे व त्याच्या सहकाऱ्यांनी तहसीलदार फुलंब्री यांच्या कार्यालयात घुसून तहसीलदाराची खुर्ची पेट्रोल टाकून जाळली. जरांगे आणि संभाजीराजेंनी औकातीत राहायचं असं म्हणत यापुढे छत्रपती संभाजीराजेंना मिस्टर संभाजी भोसले असं बोलणार असल्याची निर्वाणीचा इशारा लक्ष्मण हाकेंनी दिला. तसंच संभाजीराजे हे शाहू महाराजांचे वैचारिक वारस नाहीत अशी टीकाही हाकेंनी केली. हाकेंनी केलेल्या टीकेनंतर याचं रिॲक्शन म्हणून फुलंब्रीत ही घटना घडल्याची चर्चा आहे. तसेच शासकीय मालमत्तेचे नुकसान केले म्हणून आरोपी मंगेश साबळे राहणार गेवराई पायगाव, वसंत शामराव बनसोड राहणार पाथरी, अजिनाथ नारायण साबळे राहणार गेवराई पायगाव तालुका फुलंब्री यांच्या विरुद्ध फुलंब्री पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे दहा आणि एकशे सव्वीस फ व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे वीस तसेच शासकीय मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक कायदा कलम तीन व चार प्रमाणे गुन्हा दाखल करून तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलेले आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा.
आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो,
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो,
एक मराठा.
लाख मराठा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त डी एन ए महाराष्ट्र.